ओम नमः शिवाय. मित्रांनो, तुमचे वय साठ वर्षापेक्षा जास्त असेल आणि तुम्ही हे आठ पदार्थ दररोज तुमच्या जेवणामध्ये खात असाल तर मित्रांनो, तुमच्यासाठी हॉस्पिटलचे दार लांब नाही. कारण मित्रांनो, सांधेदुखी, पोटाचे त्रास, साखर, बीपी वाढणे याची सुरुवात इथूनच होते. म्हणून मित्रांनो, वेळीच थांबा, कारण साठ वर्षानंतर आपला आहार हेच आपले महत्त्वाचे औषध असते. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पहिला पदार्थ आहे तळलेले पदार्थ. त्याच्यामध्ये मग वडापाव, भजी, समोसे असे पदार्थ येतात. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपले वय साठ वर्षापेक्षा जास्त झाले की आपली पचनशक्ती अगोदरच कमी झालेली असते आणि त्यात जर आपण असे तळलेले पदार्थ खाल्ले तर आपली पचनशक्ती कमी होऊ शकते. त्याच्यामुळे मग छातीमध्ये जळजळ होणे, अपचन, आम्लपित्त तयार होणे असे अनेक आजार होऊ शकतात. मित्रांनो, तळलेल्या पदार्थांमध्ये ट्रान्स फॅट्स जास्त असते, त्याच्यामुळे आपल्या रक्तातील कोलेस्टेरॉल लेवल वाढते आणि मग हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढू शकतो. आपण जेवढे तळलेले पदार्थ जास्त खाईल तेवढे आपले वजन वाढत जाते आणि त्याचा थेट परिणाम आपल्या बी पी आणि डायबिटीजवर होतो. म्हणून मित्रांनो, साठ वर्षानंतर तळलेले पदार्थ न खाणे हेच चांगले. तसेच मित्रांनो, तळलेले पदार्थ आपल्या शरीरामध्ये सूज वाढवतात, त्याच्यामुळे गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी असे अनेक आजार व्हायला चालू होतात. म्हणून मित्रांनो, आपण जर तळलेले पदार्थ जास्त खाल्ले तर आपली पचनशक्ती बिघडते, आपले शरीर जड होते आणि झोपसुद्धा कमी येते आणि रोजच्या कामात उत्साह राहत नाही. मित्रांनो, दुसरा पदार्थ आहे मैदा आणि त्यापासून बनवलेले पदार्थ, जसे की पाव, ब्रेड, केक. मित्रांनो, साठ वर्षानंतर आपण जर मैदा नियमित खाल्ला तर आपल्यामध्ये खूप काही दुष्परिणाम दिसू शकतात. मित्रांनो, मैदा हा गव्हापासून तयार केला जातो, पण त्यातील फायबर आणि पोषक घटक काढून घेतले जातात, त्याच्यामुळे मग तो फक्त पांढरा कार्बोहायड्रेट्स उरतो. साठ वर्षानंतर आपली पचनशक्ती नैसर्गिकरित्या कमी झालेली असते आणि त्याच्यामध्ये जर आपण मैद्याचे पदार्थ खाल्ले तर पोट साफ न होणे, बद्धकोष्ठता, गॅस, ॲसिडिटी, पोट फुगणे अशा अनेक तक्रारी वाढू लागतात. मैदा शरीरात गेल्यानंतर खूप लवकर साखरमध्ये बदलतो आणि मग त्याच्यामुळे आपल्या रक्तातील साखर अचानक वाढते, डायबिटीज कंट्रोल करणे अशक्य होते, औषधांचे प्रमाणसुद्धा वाढण्याची वेळ येते आणि त्यामध्ये मग ब्रेड, केक, बिस्किटे हे डायबिटीजसाठी अत्यंत धोकादायक ठरतात आणि मग आपली डायबिटीज वाढते.
म्हणून मित्रांनो, मैद्याचे पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्या पोटाची चरबी वाढू शकते आणि आपले वजनसुद्धा वाढू शकते. कारण मैद्याचे पदार्थ खाल्ल्यानंतर आपल्याला पोट भरल्यासारखे वाटत नाही, लवकर पुन्हा पुन्हा भूक लागते. परिणामी आपण खूप वेळा खातो आणि त्याच्यामुळे आपले वजन वाढणे, पोटाची चरबी वाढणे, गुडघ्यांवर आणि कमरेवर जास्त ताण येणे असे परिणाम दिसायला लागतात. मित्रांनो, जास्त मैदा आपल्या हृदयासाठी सुद्धा खूप धोकादायक ठरू शकतो, कारण त्याच्यामध्ये आपण साखर, मीठ, प्रोसेस्ड फॅट यांचे प्रमाण खूप वाढलेले असते आणि त्यामुळे मग आपले कोलेस्टेरॉल लेवल वाढते, रक्तवाहिन्या कडक होतात, हार्ट अटॅक व ब्रेन स्ट्रोकसुद्धा धोका वाढतो. म्हणून मित्रांनो, साठ वर्षानंतर तुम्ही मैद्याचे पदार्थ अवॉइड करणे खूप गरजेचे आहे. त्याच्यासाठी मित्रांनो, साठ वर्षानंतर तुम्ही मैद्याच्या ऐवजी ज्वारीची भाकरी, बाजरी, नाचणी, चपाती, ओट्स, डाळी, भाजीपाला असे पदार्थ खाऊ शकता. मित्रांनो, तिसरा पदार्थ आहे जास्त साखर असलेले पदार्थ, जसे की मिठाई, बिस्किटे, कोल्ड्रिंक्स. आपले वय साठ वर्षापेक्षा जास्त झाले की आपल्याला चहा, कॉफी जास्त प्यावी वाटते, कारण आपण दिवसभर काही काम करत नाही, फक्त बसून राहतो, दिवसाही झोपतो. त्याच्यामुळे आपल्या शरीर आळशी बनते आणि मग आपल्याला चहा पिला की तरतरी वाटू लागते. म्हणून आपण सकाळी आणि संध्याकाळी चहा पितो, पण हा चहा आपल्याला खूप महागात पडतो. तसेच मित्रांनो, आपण जेवल्यानंतर सुद्धा गोड खायला चालू करतो, त्याच्यामुळे आपल्या रक्तातील साखर धोकादायक पातळीच्या खूप वरती वाढते. कारण आपण जे मिठाई, बिस्किटे, कोल्ड्रिंक्स खातो त्याच्यामध्ये शुगर खूप असते आणि त्याच्यामुळे आपली रक्तातील साखर खूप वाढली जाते. तसेच मित्रांनो, आपल्याला हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढतो, कारण साखर खाल्ल्याने वाईट कोलेस्टेरॉल लेवल वाढते, रक्तदाब बिघडतो, रक्तवाहिन्यांमध्ये सूज वाढते, त्यामुळे हार्ट अटॅक व स्ट्रोकचा धोकासुद्धा वाढतो आणि पोटाचे फॅटसुद्धा झपाट्याने वाढतात, हाडे आणि दात कमकुवत होतात, स्मरणशक्ती आणि मेंदूवर परिणाम होतो. तसेच मित्रांनो, आपल्याला थकवा आणि आळससुद्धा वाढतो, आपली प्रतिकारशक्ती कमी होते. हे सर्व होऊ नये म्हणून मित्रांनो, तुम्ही अशा वेळी तुम्हाला जर गोड खाऊ वाटत असेल तर तुम्ही फळे खावी, थोड्या प्रमाणात गूळ किंवा खजूर खाऊ शकता.
मित्रांनो, चौथा पदार्थ आहे पॅकेज्ड व प्रोसेस केलेले फूड, जसे की चिप्स, इन्स्टंट नूडल्स. मित्रांनो, साठ वर्षानंतर जर तुम्ही चिप्स, इन्स्टंट नूडल्स असे पदार्थ खात असाल तर याचा तुमच्या शरीरावर खूप गंभीर परिणाम दिसू शकतो. कारण मित्रांनो, अशा पदार्थांमध्ये मीठ खूप प्रमाणात वापरलेले असते, रिफाईन तेल आणि केमिकलसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वापरलेले असतात आणि असे पदार्थ आपण दररोज खात असेल तर मग आपल्याला खूप त्रास व्हायला चालू होतो, जसे की आपला रक्तदाब वाढणे, पायामध्ये सूज येणे आणि हृदयावर अतिरिक्त ताण पडणे. अशा पदार्थांमध्ये सोडियम खूप मोठ्या प्रमाणात असते आणि त्याच्यामुळे आपल्या हृदयाला खूप काम करावे लागते, ज्याच्यामुळे किडनीची कार्यक्षमता हळूहळू कमी व्हायला लागते. तसेच मित्रांनो, अशा पॅकेज्ड फूडमध्ये फायबर खूप कमी प्रमाणात असतात, त्याच्यामुळे आपली पचनसंस्था व्यवस्थित कार्य करत नाही आणि मग बद्धकोष्ठता, गॅस, ॲसिडिटी, पोट फुगण्याच्या तक्रारी असे अनेक आजार आपल्याला होऊ लागतात. आणि अशा पदार्थांमध्ये कॅलरीज खूप असतात आणि त्या कॅलरीज बर्न करण्यासाठी आपण दिवसभर काही काम करत नाही, दिवसभर बसून राहतो आणि मग त्या कॅलरीज आपल्या वजन वाढवतात आणि एकदा आपले वजन वाढले की मग आपल्याला थकवा जाणवतो, काहीही करायची इच्छा राहत नाही, शरीर दुखायला चालू होते, गुडघेदुखी, कंबरदुखी हळूहळू वाढते. म्हणून मित्रांनो, तुम्हाला साठ वर्षे झाले की असे पदार्थ खाणे अवॉइड केलेले चांगले. त्याऐवजी तुम्ही फुटाणे, मुरमुरे असे पदार्थ खाऊ शकता, त्याच्यामुळे तुमच्या शरीराला खूप फायदा होईल. मित्रांनो, पाचवा पदार्थ आहे अति खारट पदार्थ, जसे की लोणचे, पापड. मित्रांनो, तुम्ही जर साठ वर्षानंतर तुमच्या दररोजच्या आहारात अति खारट पदार्थ म्हणजेच लोणचे, पापड असे पदार्थ दररोज खात असाल तर मित्रांनो, तुमच्या शरीरावरती त्याचा खूप गंभीर परिणाम दिसतो. कारण मित्रांनो, या पदार्थांमध्ये मीठ भरपूर प्रमाणात असते, त्याच्यामुळे तुमचा रक्तदाब वाढणे आणि तुमच्या हृदयावर खूप ताण येणे अशा गोष्टी घडायला चालू होतात. अनेक वेळा पाय दुखणे किंवा चेहरा सुजणे, जडपणा जाणवणे किंवा तहान जास्त लागणे असे प्रकार दिसायला चालू होतात. मित्रांनो, तुमचा जर बी पी वाढला तर मग तुम्हाला हार्ट अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोक येण्याचा सुद्धा धोका खूप वाढतो. म्हणून मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की तुम्ही जे अतिखारट पदार्थ खाता त्याचा थेट परिणाम तुमच्या किडनीवर होतो, कारण मिठामध्ये खूप जास्त सोडियम असते, त्याच्यामुळे किडनीला अधिक मेहनत घ्यावी लागते ते तुमच्या शरीरातून बाहेर काढण्यासाठी.
त्यामुळे तुमच्या किडनीची कार्यक्षमता हळूहळू कमी व्हायला चालू होते आणि विशेषतः डायबिटीज असलेल्या लोकांमध्ये किंवा बी पी असलेल्या लोकांमध्ये याचा धोका खूप वाढू लागतो. मित्रांनो, तसे बघायला गेले तर लोणची, पापड हे पदार्थ पचायला खूप जड असतात. त्याच्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी, छातीमध्ये जळजळ होणे, पोट फुगणे, अपचन होणे अशा समस्या चालू होतात. त्यामुळे मित्रांनो, साठ वर्षानंतर तुम्ही असे पदार्थ अवॉइड करायला हवेत. तसेच रोजच्या आहारात कमी मिठाचे, ताजे आणि घरचे बनलेले जेवण जेवला तर तुम्हाला असेच असा त्रास कधीच होणार नाही. मित्रांनो, सहावा पदार्थ आहे फार मसालेदार पदार्थ. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, जर साठ वर्षानंतर तुम्ही खूप मसालेदार पदार्थ खाल्ले तर त्याचा थेट परिणाम तुमच्या पोटावरती होऊ शकतो. मित्रांनो, जास्त तिखट, तेलकट, लाल तिखट टाकलेले पदार्थ, तळलेले पदार्थ आपण खाल्ले की आपल्या पोटातील आम्ल वाढते आणि त्यामुळे आम्लपित्त, आपल्या छातीमध्ये जळजळ, ढेकर, घशात जळजळ, पोटात जडपणा अशा तक्रारी वाढू शकतात. तसेच मित्रांनो, तुम्ही साठ वर्षानंतर दररोज मसालेदार पदार्थ खात असाल तर त्याचा थेट परिणाम तुमच्या पचनशक्तीवर होतो, कारण खूप मसालेदार पदार्थ पचवणे आपल्या पचनशक्तीसाठी खूप चांगले नाही. त्यामुळे आपली पचनशक्ती कमजोर होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला जर पचनाचा त्रास असेल आणि तुम्ही रेग्युलर हा आहार घेत असाल तर तुम्हाला हा आहार अधिक त्रासदायक ठरू शकतो. त्यामुळे साठ वर्षानंतर मसालेदार पदार्थ कमी प्रमाणात घ्यावे. मित्रांनो, सातवा पदार्थ आहे अल्कोहोल व जास्त चहा कॉफी. होय मित्रांनो, साठ वर्षानंतर आपण जर भरपूर प्रमाणात अल्कोहोल व चहा कॉफी घेत असेल तर त्याचा आपल्या शरीरावर खूप गंभीर परिणाम होऊ शकतो. कारण मित्रांनो, अल्कोहोलमुळे आपल्या शरीरात डिहायड्रेशन वाढते आणि त्याच्यामुळे आपली झोपेची गुणवत्ता कमी होते आणि आपले यकृतावर त्याचा अतिरिक्त ताण येतो. काही लोकांमध्ये ब्लड प्रेशर वाढणे, हृदयाचे ठोके कमी जास्त होणे किंवा ॲसिडिटी सुद्धा दिसते. म्हणून मित्रांनो, अल्कोहोलमुळे चक्कर सुद्धा येऊ शकते, तोल जाणे किंवा पडण्याचा धोका सुद्धा वाढतो. मित्रांनो, जास्त चहा कॉफीने आपल्या शरीरातील कॅफीन वाढते आणि त्याच्यामुळे आपल्या छातीमध्ये जळजळ, गॅस होणे, अस्वस्थता आणि झोप न लागणे अशा तक्रारी सुरू होतात. आपण जर सारखा चहा कॉफी घेतली तर त्याचा आपल्या शरीरातील कॅल्शियम शोषणावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपले हाडे ठिसूळ होणे अशा तक्रारी दिसायला चालू होतात. म्हणून मित्रांनो, साठ वर्षानंतर तुम्ही अल्कोहोल आणि चहा कॉफी यापासून लांबच राहिलेले चांगले. तर मित्रांनो, तुम्ही त्याच्याऐवजी लिंबू सरबत, नारळ पाणी घेऊ शकता.
मित्रांनो, आठवा पदार्थ आहे मांसाहार. हो मित्रांनो, साठ वर्षानंतर तुम्ही खूप मांसाहार करत असाल तर त्याचा तुमच्या आरोग्यावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. कारण मित्रांनो, साठ वर्षानंतर आपली पचनशक्ती खूप कमी झालेली असते आणि त्याच्यामध्ये मांसाहार हा पचायला खूप कठीण असतो आणि अशामध्ये जर आपण मांसाहार खूप प्रमाणात घेत असेल तर तो आपल्या शरीरामध्ये पचायला खूप अवघड जातो आणि मग त्याचा आपल्या पोटावरतीही खूप वाईट परिणाम होतो. मित्रांनो, जर तुम्हाला किडनीचा किंवा त्याचा त्रास असेल तर अशा व्यक्तींनी मांसाहार हा मर्यादित आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर मित्रांनो तुम्हाला मांसाहार करायचा असेल तर उकडलेले किंवा सूप स्वरूपात कमी तेलात भिजवलेले कमी मसालेदार पदार्थ निवडावेत. मासे किंवा चिकन हे तुलनेने हलके पर्याय ठरू शकतात, तर मटण, तळलेले चिकन, फास्ट फूड प्रकार टाळणे खूप फायदेशीर ठरते. मित्रांनो, जर तुम्ही साठ वर्षानंतर हे पदार्थ खायचे कमी केले तर तुमचा बी पी, शुगर आणि सांधेदुखी नक्कीच नियंत्रणात राहू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.